मित्रांनो, चला तर आज आपण राज्य उत्पादन शुल्क विभागाची जी कॉन्स्टेबल कम ड्रायव्हर या पदासाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे, तर त्याची निवड यादी जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे. तर ॲप्लिकेशन सिक्वन्स नंबर आहे, रोल नंबर, कॅन्डिडेटचं नाव आहे, जेंडर आहे, रिटर्नचे मार्क्स आहेत, तर फिजिकलचे मार्क्स आहेत, टोटल मार्क्स आहे, ड्रायव्हिंग टेस्टचा रिझल्ट आहे आणि रिमार्कनुसार ही जी यादी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाची ही कॉन्स्टेबल कम ड्रायव्हर ह्या पदासाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे, तर त्याच्यामध्ये पात्र उमेदवाराची यादी अशा प्रकारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही संपूर्ण PDF जे आहे ते आम्ही आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिलेले आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाची ही भरती प्रक्रिया जी झालेली आहे 2023-24साठी, तर त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण अपडेटेड माहिती होती. हे संपूर्ण PDF जे आहे ते 14 पेजेसचं आहे. जर तुम्ही राज्य उत्पादन शुल्क विभागाचे पेपर दिला होता, मैदानी चाचणी व लेखी परीक्षा आणि ड्रायव्हरसाठी जी टेस्ट घेण्यात आली ती दिली असेल तर यादीमध्ये तुमचं नाव नक्की चेक करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. PDF जे आहे ते ऑफिशियल वेबसाईट किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरनं चेकआउट करून घेऊ शकता. आणि तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करता तेही कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर पण करत राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.